नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती लाभ देण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निवासी आयुक्त व सचिव, महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली यांच्या आस्थापनेवरील वरिष्ठ सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित संवर्गातून व्यवस्थापक गट ब राजपत्रित या पदावर पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्र प्रशासन विभाग शासन आदेश क्रमांक सदन दोन हजार सव्वीस प्रशासन क्रमांक एकशे तेवीस राज मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई चारशे झिरो बत्तीस, दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. शासन संदेश. निवासी आयुक्त व सचिव, महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली यांच्या आस्थापनेवरील वरिष्ठ सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित वेतनश्रेणी यस चौदा अडतीस सहाशे बा एक लाख बावीस हजार आठशे या संवर्गातून व्यवस्थापक गट ब राजपत्रित या पदावर वेतनश्रेणी यस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे एक लाख बत्तीस हजार तीनशे या संवर्गातून या आदेशान्वये निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती देण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच पदोन्नतीनंतर त्यांची पदस्थापना त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या ठिकाणी करण्यात येत आहे. उपरोक्त अधिकाऱ्यांना खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून व्यवस्थापक गट ब राजपत्रित या पदावर निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती देण्यात येत आहे. एक. सदर पदोन्नती माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक अठ्ठावीस तीनशे सहा दोन हजार सतराच्या अधीन राहून पदोन्नतीच्या कोट्यातील सर्व रिक्त पदे दिनांक पंचवीस मे दोन हजार चार स्थित सेवाज्येष्ठतेनुसार निव्वळ तात्पुरत्या भरण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक सात मे दोन हजार एकवीस अन्वये दिलेल्या सूचनानुसार करण्यात येत आहे. तसेच सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक सात मे दोन हजार एकवीस विरुद्ध माननीय उच्च न्यायालय, मुंबई येथे आव्हान देण्यात आले असून सदर तात्पुरती पदोन्नती त्यावरील अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे. उपरोक्त अधिकाऱ्यांची सदर पदोन्नती ही वरिष्ठ सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब संवर्गाच्या अंतिम ज्येष्ठतेच्या व त्यामध्ये होणाऱ्या बदलांच्या अधीन राहील. या पदोन्नतीमुळे वरील अधिकाऱ्यांना सदर पदोन्नतीच्या दिनांकापासून ज्येष्ठतेचा हक्क मागता येणार नाही. या आदेशान्वये पदोन्नत होणाऱ्या उपरोक्त दोन क्रमा कर्मचाऱ्यांविरुद्ध कोणतीही विभागीय चौकशी सुरू नसल्याचे निवासी आयुक्त व सचिव, महाराष्ट्र सदन यांनी कळविले आहे. तथापि निवासी आयुक्त व सचिव, महाराष्ट्र सदन यांनी सदर कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या पदावर पदस्थापना देण्यापूर्वी विभागीय चौकशीबाबत खातरजमा करावी. सदर पदोन्नती कोणतीही पूर्वसूचना किंवा नोटीस न देता रद्द करण्याचा अधिकार शासन राखून ठेवीत आहे. निवासी आयुक्त व सचिव, महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली यांनी पदोन्नत अधिकारी नवीन नियुक्तीच्या ठिकाणी हजर झाल्याचा दिनांक शासनास अवगत करावा. धन्यवाद.